चार तारखेला.
हे बघा, काम चालू आहे, जोरदार काम चालू आहे वर्गणीचा. बॅच बघा, काम मस्त आहे. काय लावायचा आहे? गणपतीच्या हातात. असा गोल पण फिरतो, एक्सटेंड होतो. आणि लास्टचा एक इंटरेस्टिंग काय स्टेप, हा डायरेक्ट ट्रायपोड पण होतो. हे बघा, याच्या पाकल्या खोलायच्या अशा खालच्या आणि असा स्टँड होतो. आणि तर काय स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज आज आहे दोन तारीख. तर गावातली पोर अजून मी चाललो आहे वर्गणी मागायला. येत्या चार तारखेला गणपतीचं आगमन होणार आहे, म्हणजेच gavraipadya cha maharajaचं. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. तर आता बाहेर जाऊन बघायला लागेल गावातली पोरं कुठे पोचल्यात. ते अगोदरच बाहेर निघल्यात वर्गणी काढायला. तर गाईज मी आता आलोय डायरेक्ट शंकर मंदिराजवळ. हे बघा, काम चालू आहे, जोरदार काम चालू आहे वर्गणीचा. व्याज बघा, काम मस्त आहे. काय लावायचं आहे? गणपतीच्या हातात. गणपतीच्या हातात लावायचं आहे. चमकतंय चमक. चला मी पण जातो घरात. इकडे कुत्र्यांचा घाबर वाटतंय मला. इकडे आहे तर्फे वर्गणी या वर्षीची.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल.
कुत्रा, हे कुत्र्याचं मला घाबर वाटत होतं. आता जाऊ दुसऱ्याकडे वर्गणी मागायला. आता आम्ही आलोय तल्यावर वर्गणी मागायला या घरात. आमच्या गावातले सर्व ganpati इकडेच विसर्जन करतात. इकडे बेडकाचे आवाज खूप येत आहेत.
हे कुठला करसू आहे? करसू नाही. डॉक्टर वाशील, डॉक्टर वाशील तू.
कितवीला आहे तू? कितवीला आहे?
कितवीला आहे सांग दादाला. हा?
चौथीला आहे.
चार तारीख असं सांगा. हा, थांबा जरा, थांबा.
इकडे रील बनवायला लावले म्हणून सांगतायत चार तारखेला बोलायला.
त्याला त्याला सांगा, त्याला. चार तारीख सांगा.
आता याची बारी बोल.
चार तारखेला ॲचन बोल, ॲचन.
ए बकरे साईड रे.
अरे त्याच्यान बोल.
हो, थांब थांब, गपचूप बस, गपचूप बस. ते उजेड सोड त्याच्या.
अरे थांब.
थांब थांब, मी सांगेन.
इकडे मध्येच पाऊस सुरू झालाय. तर मी भरत नानाच्या ऑफिसजवळ थांबलो आम्ही तिघं. तरी मुलं गेल्यात वर्गणीसाठी. आणि या ब्लॉगमध्ये लास्टला तुम्हाला स्टँडची अनबॉक्सिंग पण दाखवेन. आजच मागवलाय. आता आम्ही डोंगराच्या पायथ्याशी आहो इकडे लोंढवली साईडला, शंकर मंदिर या साईडला आहे.
खूप कठीण आहे इकडून चढणं.
जोडीला इकडे आमंत्रण पण द्यायला लावले आहेत गणपतीचे. बघायची डोंगराच्या पायथ्याशी घर आहेत लोंढवली साईड. तर गाईस आमच्या गणपतीच्या मंडळाला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यात. परवा मी ब्लॉग करीन आगमनाचा, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघायला भेटेल. तर संजू दादा बघा केवढा लाजतोय. जुगाड बघा, जुगाड, इंडियन जुगाड. तर आम्ही परत आलो आता गावात. बघा आमंत्रण, तुम्ही पण या आगमनाला.
खाली आतमध्ये आहे.
सार्वजनिक श्री गणेश उत्सव मंडळ gavraipada,
तीन चार जण घेवायचे आता, दोन जण आले. तयार वाचला
पासष्टवे वर्ष.
डायरेक्ट हर्षच्या घराजवळ आहे. चार तारीख, चार तारीख.
हो, सगळी अजून जवान डोकरी, अजून डोकरी मेलेली.
मागे पण आहे का? तर सर्वांनी या आगमनाला.
नक्की.
आणि आगमनाला यायला जमलं नाही तर दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी नाही म्हणजे सात तारखेला दर्शनाला या मांडवात.
नक्कीच या, पासष्ट वर्ष आहे, जल्लोष आहे यावर्षी खूप.
आता लास्टची रील्ससाठी क्लिप बाकी आहे, सर्वांना बोलायचं आहे आता.
कशाला रे? त्याला नक्की यायचं चार तारीख.
आता पार्टी चालू आहे.
मस्त तो रोज चालला गेला निष्ठी उभं मस्त ते.
थांब थांब थांब, ganpati येईल. वाईट अँगल नको.
गावरा gavraipadya cha maharaja आगमनाला.
तर आता सगळी चालू देवलाजवळ.
चार तारखेला का मांडवाचं काम चालू आहे. बघूया आता ही दोघं कशी बोलतायत. सो गाईस, मी परत आलो आता घरी. आता तुम्हाला ट्रायपोड दाखवतो. हे बघा, काल मागवला ना आज लगेच आलाय. तर मी स्टँड अगोदरच बाहेर काढलेला आहे. आता मी ब्लॉग केला, स्टँडचा यूज करूनच केला, तुम्ही बघितलंच असेल. इकडे जवळ बघा, हे असा फोल्ड होतो. इकडे रिमोट आहे. एवढा जवळ. <laughs> हा रिमोट जर तुम्हाला लांबून व्हिडिओ काढायचे असेल नाहीतर फोटोशूट करायचं असेल, रिमोटचा यूज करू शकता. लांबून ब्लूटूथशी कनेक्ट होतो हा रिमोट फोनशी. आता यो एक्सटेंड पण होतो, एवढा एक्सटेंड होतो हे बघा. आणि मोबाईल ठेवायला याला हे केले, हे असा गोल पण फिरतो, एक्सटेंड होतो. आणि लास्टचा एक इंटरेस्टिंग आहे स्टेप, हा डायरेक्ट ट्रायपॉड पण होतो. हे बघा, याच्या पाकळ्या खोलायच्या अशा खालच्या आणि असा स्टँड होतो. आणि बघा कसा मोबाईल लावलाय मी, बघा स्टँडवर उभा केलाय आणि लांबून हा रिमोट पण यूज करू शकता. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, अजून व्हिडिओला लाईक करा, अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.